नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीचे अध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी एफ आर एस बंद करण्यासाठी निवेदन दिलेले आहे. तर ते निवेदन त्यांनी कशा पद्धतीने दिले आणि नंतर एकदा पुन्हा एकदा अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या एफ आर एससाठी आणि इतर प्ल प्रलंबित मागण्यांसाठी पुन्हा त्या मोर्चा काढणार आहेत असं त्यांनी इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि एफ आर एस प्रक्रिया बंद करण्यासाठी त्यांनी खासदार माननीय सोलापूर जिल्ह्याचे खासदार प्रणितीताई शिंदे यांना हे निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की अठरा जून रोजी दिल्ली येथे जंतर मंतर येथे हे आंदोलन करण्यात येणार आहे आणि एक प्रकारचा इथं मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचे निवेदन माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना देण्यात आले. याबाबत खासदार प्रणितीताई शिंदे यांनी देखील केंद्रीय महिला बालविकास, केंद्रीय सचिव महिला व बालविकास विभाग यांची भेट घडवून आणणार असल्याचे प्रणितीताई शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांना आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अशी ग्वाही दिलेली आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना यांच्याकडून व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून जे लेटर देण्यात आलं त्या लेटरचा नक्की या सरकारवर किती टक्के प्र किती प्रमाणात सरकारवर याचा फरक पडणार आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सुरू केलेले एफ आर एस प्रक्रिया बंद होणार का हे पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्याजवळ एक ऑडिओ क्लिप आलेली आहे सूर्यमणी गायकवाड सरांची, तर ती त्यांनी या निवेदनामध्ये नक्की काय म्हटलेलं आहे हे जाणून घेऊया.
दिनांक अठरा जून दिल्ली जंतर मंतर येथे एफ आर एस बंद करण्यात यावं यासाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचे निवेदन माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना देण्यात आलं. या बाबतीत खासदार प्रणितीताई शिंदे यांनी केंद्रीय मंत्री महिला व बाल विकास विभाग, केंद्रीय सचिव महिला व बाल विकास विभाग यांची भेट करून आणण्या आणून आणून देण्यासाठी आणून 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 देण्यासाठी प्रयत्न प्रयत्न करणार आहेत. त्यासाठी त्यांना ते निवेदन देण्यात आलं.
तर बघा, अशा पद्धतीने हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाचा नक्की किती प्रमाणात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना फायदा होणार हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की बघा, हे निवेदन अगोदरच देण्यात यायला हवं होतं, कारण की अठरा जूनला इथं जंतर मंतर येथे मोर्चा आहे, परंतु अठरा जूनच्या अगोदरच ज्यावेळेस आपल्याला एफ आर एस प्रक्रिया करावी लागते त्यावेळेसच जर मोर्चा काढला असता तर नक्कीच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एफ आर एस संदर्भात एफ आर एस करायचं की नाही हे लक्षात आलं असतं. परंतु आता अठरा जूनला जो मोर्चा होणार आहे, सूर्यमणी गायकवाड सरांनी सांगितल्याप्रमाणे अठरा जूनला मोर्चा होणार आहे आणि या मोर्चामध्ये महिला केंद्रीय महिला बालविकास मंत्री तसेच बघा केंद्रीय सचिव महिला व बालविकास विभाग यांची भेट घडवून आणण्याचे प्रणितीताई शिंदे यांनी कबूल केलेले आहे. तर नक्की यांची भेट कशा पद्धतीने होते आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती संघाचे सदस्य तसेच केंद्रीय महिला बालविकास विभागाकडून नक्की काय याच्यावर तोडगा निघतोय हे आप पाहणे आपल्या सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे आहे. एफ आर एस करताना किती अडचणींचा सामना करण्यात येतोय हे आपल्या सेविका व मदतनीस यांनाच माहिती आहे. इतर कोणालाही एफ आर एसची प्रक्रिया कशी चालते हे सुद्धा माहीत नाही. सर्व्हर डाऊन असते, दहा दहा वेळा एका व्यक्तीचा फोटो काढला तरी कॅप्चर होत नाही, कधी ओ टी पी जात नाही. काही पालकांचे मोबाईल बंद आहेत त्यामुळे ओ टी पी जात नाही, काही महिलांचे माहेरचेच मोबाईल नंबरवर ओ टी पी जात आहे. अशा पद्धतीने भरपूर अडचणींचा सामना सेविका व मदतनीस यांना करावे लागत आहे. त्यामुळे एफ आर एस प्रक्रिया ही लवकरात लवकर बंद करण्यात यावी अशी विनंती देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.